नमस्कार, हृदयम ह्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. दोन हजार पंचवीसमध्ये गौराई आगमन, गौराई पूजन, गौराई विसर्जन कधी असणार आहे, ह्या सर्वांचे शुभमुहूर्त काय असणार आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यंदा गौरी आव्हान हे एकतीस ऑगस्ट रविवार रोजी होणार आहे. शुभ मुहूर्त आहे दुपारी बारा ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत. gauri pujan मुहूर्त एक सप्टेंबर सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत. गौरी विसर्जन मुहूर्त दोन सप्टेंबर सकाळपासूनच रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत. ह्या वर्षी गौरी आव्हान एकतीस ऑगस्ट रोजी आहे. आव्हान म्हणजे काय, तर देवी गौरीला म महालक्ष्मी मातेला आपण आपल्या घरी येण्याचे आमंत्रण द्यायचे, बोलवायचे. ह्यांच्या प्रत्येक घरात वेगवेगळ्या पद्धती, आपल्या कुळाच्या रूढी परंपरा पद्धतीने वेगवेगळ्या स्वरूपात असू शकतात. आपण आपापल्या पद्धतीने स्वागत करूया. काही ठिकाणी दोन उभ्या महालक्ष्मी देवी, दोन बाळं असतात, तर काही ठिकाणी एक महालक्ष्मी असते, तर काही ठिकाणी नदीतील खडे घरी आणून महालक्ष्मी देवीचं प्रतीक समजून त्यांची स्थापना व पूजा करतात. तत्पूर्वी घरातील वातावरण शुद्धी करावी. अंगणात व घरात लक्ष्मीदेवींची पावले काढावी, त्यावर हळदी कुंकू अर्पावे, शक्य असल्यास एक एक फूल ठेवावे. नंतर एका ताटात महालक्ष्मी देवींचे मुखवटे तांदळात ठेवून त्यांच्या डोक्यावर नवीन वस्त्र पांघरावे. तुळशी मातेजवळ गौरीची पूजा करावी. हळदी कुंकू वाहून घरातील सवाष्ण स्त्रीने घरातील मुख्य प्रवेशद्वाराजवळ यावे. संपूर्ण घरात तब तबक घेऊन फिरावे. प्रत्येक ठिकाणी म्हणावे, देवी आली सोन्याच्या पावलांनी, देवी आली सौभाग्याच्या पावलांनी, देवी आली सुखसमृद्धीच्या आरोग्याच्या पावलांनी, असा जयघोष करत, घंटानाद करत, चमचा ताटलीने आवाज करत पूजेच्या ठिकाणी येऊन देवींची साज शृंगारासहित स्थापना करावी, पूजा अर्चना करावी. देवीच्या आव्हानार्थ पुढील मंत्र म्हणावा. श्री महालक्ष्मीये नमः. आव्हान पूर्वक आव्हानार्थे अक्षतां समर्पयामी म्हणून फुले, अक्षता, हळदी कुंकू अर्पण करावे. श्री महालक्ष्मीये नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. हरिद्रां कुंकुमच समर्पयामी. प्रत्येकी सोळा अशा दोन दुर्वांच्या जुड्या महालक्ष्मी देवींना व्हावे. श्री महालक्ष्मीये नमः. दुर्वांकुरायन पुष्पम समर्पयामी. महालक्ष्मींना फुले व्हावीत. पाच वेळी सुवासिनींनी देवींना औक्षण करावे. श्री महालक्ष्मी नमः दीपम समर्पयामी, धूपम समर्पयामी. दिव्यांनी ओवाळावे, धूप लावावा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. श्री महालक्ष्मी नमः नैवेद्यम समर्पयामी. यानंतर गणपती बाप्पा व देवींची आरती करावी. खिरापतीचा प्रसाद वाटावा. देवींना व श्री गणेशांना सोळा प्रकारच्या भाज्या, विविध प्रकारच्या चटणी, भाकरी यांचा नैवेद्य दाखवावा. जल ठेवावे. दुसऱ्या दिवशी महालक्ष्मी व श्री गणेशासाठी गोडधोड पुरणपोळी, भात, कटाची आमटी, दूध, तूप, पापड, कुरडया, भजी, अळूवडी असा महानैवेद्य दाखवावा. गौरी पूजनासाठी लागणारे साहित्य घरात ठेवावे म्हणजे धावपळ होत नाही. हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, तांब्या, ताम्हण, पळी, पाट, गंध, अक्षता, बुक्का, फुले, तुळशी, दुर्वा, उदबत्ती, धूप, कापूर, निरांजन, विड्यांची पाने, कापसाचे वस्त्रमाळ, जानवे, सुपाऱ्या, फळे, नारळ, गूळ, खोबरे, पंचामृत साहित्य, दूध, दही, तूप, मध, साखर, खारीक, बदाम, गौरीचे दोरे हळदीत भिजून घ्यावे. हे साहित्य जवळ ठेवावे. प्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून पुढील मंत्र म्हणावा. चंदनस्य महत्पुण्यम पवित्रम पापम नाशनम आपदाम हरे नित्यम लक्ष्मी स्थितिष्ठिती सर्वदा. यानंतर तुपाचा दिवा लावून दिव्याची हळदी कुंकू, फुले, अक्षता वाहून पूजा करावी. ओम श्री दीपम देवताभ्यो नमः. गंगा गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. अशा प्रकारे दिव्याची पूजा झाल्यानंतर आचमन करावे. आचमन म्हणजे काय, तर भगवान श्री विष्णूंच्या चोवीस नावांचे पठण करायचे. शुद्ध जल प्राशन करायचे. त्यामुळे शरीर मनाची शुद्धी होते. पूजेमध्ये एकाग्रता वाढून पूजा चांगली होते. शुद्ध जलाने भरलेला तांब्या व पळी घ्यावी, ताम्हण घ्यावे. भगवान श्री विष्णूंच्या नावांचे पठण करावे. आचमन झाल्यावर देवांना नमस्कार करावा. देवताभ्यो नमः. त्यानंतर हात जोडून गायत्री मंत्र म्हणावा. त्यानंतर सर्व देवतांना वंदन करून संकल्प करावा. संकल्प केल्याने कार्यसिद्धी होते. संकल्प अत्यंत महत्त्वाचा असतो. तिसऱ्या दिवशी गौरींचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पडतात. त्या सुतात हळदी, कुंकू, सुकामेवा, झेंडूची पाने, काशी कमळाचे फूल, रेशमी धागा या वस्तू वापरून गाठी पाडतात. नंतर गौरी देवीचे पूजन करून आरती करतात. गोड शेवयांची खीर यांचा नैवेद्य दाखवतात. तिसऱ्या दिवशी देवींच्या तोंडावर उदासीनता दिसून येते. गौराईंची पूजा करून पुढच्या वर्षी पुन्हा येण्याचे आमंत्रण देऊन त्यांना निरोप दिला जातो. गौरी विसर्जन हा शब्द वापरू नये, कारण जशी लेक तीन दिवस माहेराला आलेली असती त्याचप्रमाणे गौरी देखील तिचं माहेरपण आज संपून सासरी जात असती. असाच गोड आणि सुंदर मनामध्ये विचार आणून गौरी देवींना पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण द्यावे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे धन्यवाद.